यावर
माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. पहिला निकाल देखील या ठिकाणी समोर आला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री ब वर्गातून निवडून आले, याविषयी बोलण्यासाठी आपल्याबरोबर कारखान्याचे माजी अध्यक्ष रंजन काका तावरे आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय सांगाल काका, आज पहिला निकाल जे तुमच्या विरोधात गेलेला आहे,
हा निकालात विरोध निकाल विरोधात गेला वगैरे काही नाही. हा निकाल अपेक्षितच आम्हाला होता. सत्त्याण्णवला आमच्या एकवीस जागा आल्या, त्याही वेळेला ब वर्गाचा त्यांचाच आहे. दोन हजारला बिनविरोधला त्यांचाच आहे, दोन हजार सातला त्यांचाच आहे, दोन हजार पंधरालाही त्यांचाच निवडून आले, दोन हजार वीसला सुद्धा निवडून आलेला आहे आणि आज पंचवीसलाही निवडून आलाय.
म्हणजे म्हणजे ब म्हणजे ब वर्गाची जागा तुम्हाला अद्यापर्यंत जिंकताच आली नाही.
राज्याचे उपमुख्यमंत्री अहो, ब वर्गातली तिकीट ज्याला दिलं जातं, जो अ वर्गात कधीच निवडून येत नाही त्यालाच ब वर्गात तिकीट दिलं जातं. आणि उपमुख्यमंत्री जरी उभे राहिले नसते, सामान्य कार्यकर्ता कोणी दिला असता तरी तो निवडून आला असता.
काय सांगाल, अजित पवार यांनी निवडणूक अतिशय प्रतिष्ठेची केली,
अजितरावनी ही निवडणूक प्रतिष्ठेची केली, त्याच्या मागे त्यांचा स्वार्थ. एक तर पहिली गोष्ट, त्या निवडणुकीत उभे राहायची वेळ का आली हे त्यांनी आत्मचिंतन करावं. राज्यातला एक नंबरचा भाव दिला म्हणून सांगत असताना सर्व गटातटाचं राजकारण सरळ दिसत नाही आणि माझा फॉर्म आल्यानंतर कदाचित विरोधकातले उमेदवार डळमळीत होतील, सभासद राजावर माझा प्रेशर पडेल असं त्यांना वाटलं असावं. आम्ही तर त्यांना मुख्यमंत्री पदाच्या शुभेच्छा दिल्या होत्या. वास्तविक माळेगाव कारखान्यात उभं राहण्या इतपत काही नव्हतं, राहायचंच होतं कारखाना दुरुस्त करायला, तर घरच्या छत्रपती कारखान्यात का उभे राहिले नाहीत? एक पंधरा दिवसापूर्वीच निवडणूक झालेली होती, तिथं खरं गरज होती त्यांची, कारण तो कारखाना त्यांचे आजोबा त्याचे संस्थापक संचालक, त्यांचे वडील तिथं व्हाईस चेअरमन डायरेक्टर, त्यांचे चुलते तिथं चेअरमन एम डी आणि अजितराव स्वतः तावरेंची झाली त्या कारखान्याचे संचालक. असं असताना घरचा कारखाना एवढ्या प्रचंड अडचणीत आहे, तिथला सभासद माळेपेक्षा सातशे रुपये टनाला कमी घेतोय हे त्यांनी त्यांच्या जाहीर भाषणात सांगितले. माझा चार हजार टन ऊस आहे, अठ्ठावीस लाख रुपये दरवर्षी मला तोटा होतो हे ते स्वतः कबूल करतात. तो कारखाना दुरुस्त करण्यासाठी, त्या कारखान्यात अधिक महाराष्ट्रातला अधिकचा भाव देण्यासाठी त्यांनी तिथंच चेअरमन होणं गरजेचं होतं, तिथं का राहिले नाही?
इथून पुढचा निकाल तुम्हाला कसा लागेल अशी अपेक्षा आहे?
इथून पुढचा निकाल अ वर्ग सभासद राजातून निवडून येणारे उमेदवार आहेत आणि ते सर्व उमेदवार सहकार वाचवण्यासाठी, आपला प्रपंच सावरण्यासाठी आणि लक्ष्मीचं मंदिर शाश्वतपणे टिकवण्यासाठी आमच्या गुरु शिष्याच्या जोडीच्या टीमला मतदान करतील आणि आमची टीम वीसच्या वीस जागा आमच्या निवडून येतील हा विश्वास आहे मला.
नक्कीच या ठिकाणी वीसच्या वीस जागा या आमच्या निवडून येतील असा विश्वास रंजन कुमार तावरे यांनी व्यक्त केला आहे.